सध्या खेळविश्वातून समोर येते विराट कोहली यानं आता कसोटी सामन्यातून आपली निवृत्ती जाहीर केल्याची मोठी बातमी सध्या समोर आलेली आहे. विराट कोहलीनं कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केलेली आहे. मोठी बातमी सध्या आपण पाहतोय खेळविश्वातून. रोहित शर्मा पाठोपाठ आता विराट कोहली यानं देखील कसोटी क्रिकेटमधून आपल्या निवृत्तीची घोषणा केलेली आहे. त्यामुळे निर्णय घेण्याची हीच खरी वेळ असल्याचं विराट कोहली यानं म्हटलेलं आहे. तर अगदी काही तासांपूर्वी काही दिवसांपूर्वी रोहित शर्मा यानं देखील कसोटी सामन्यांमधून आपल्या निवृत्तीची घोषणा केली होती आणि आता त्याच्या पाठोपाठच विराट कोहलीच्या निवृत्तीची चर्चा रंगली होती. त्यानंतर आज विराट कोहलीनं क्रि कसोटी क्रिकेटमधून आपल्या निवृत्तीची घोषणा केली आहे. त्यामुळे क्रिकेट प्रेमींसाठी ही खरं तर निराशाजनक बातमी. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी शुभम उमाळे यांच्याकडून. शुभम, रोहित शर्मा पाठोपाठ विराटनं देखील कसोटी क्रिकेटमधून निवृत्तीची घोषणा केली आहे.
अगदी बरोबर अंकिता, विराट कोहली जी आहे ज्यांनी देखील आता निवृत्तीची घोषणा केलेली आहे. खरं तर बीसीसीआय यांच्यासोबत त्यांची बैठक जी आहे ती सुरू होती, चर्चा जी आहे ती सुरू होती, पण मात्र बीसीसीआयचं देखील विराट कोहली यांनी म्हणणं ऐकलेलं नाहीये आणि अजून एक चांगला एरा क्रिकेटचा जो आहे तो आपण आता पुन्हा एकदा गमावतोय असं म्हणायची वेळ आलेली आहे, कारण की सगळेजण आता निवृत्त होण्याच्या घोषणा ज्या आहेत त्या करत आहेत. तर नुकतंच रोहित शर्मा यांनी घोषणा देखील केली होती आणि विराट कोहली यांनी देखील असं आता वक्तव्य केलेलं आहे की निर्णय घेण्याची हीच खरी वेळ आहे आणि त्याचमुळे आता विराट कोहली हे देखील क्रिकेटपासून जे आहे आपल्याला दूर गेलेले दिसून येतील.
निश्चित शुभम, मात्र रोहित शर्मानं असं जाहीर केलं होतं की त्यानं कसोटी क्रिकेटमधून जरी निवृत्ती जाहीर केली असली तरी एक दिवसीय सामने तो खेळणार आहे. विराटच्या बाबतीत अशा पद्धतीनं काही निर्णय देण्यात आलाय का?
अर्थातच तशा प्रकारे विराट देखील जे आहे स्पष्टपणे जे आहे त्याच्या सोशल मीडिया हँडलवरून पोस्ट करेलच आणि सर्व भारतीय वासियांना आणि जगभरामध्ये प्रसिद्ध करेलच. मात्र आता तात्पुरती फक्त निवृत्तीची घोषणा केल्याची माहिती आपल्यापर्यंत आलेली आहे. अंकिता.
निश्चित शुभम, धन्यवाद आपण दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी. आता एक मोठी बातमी सध्या समोर येते. आज युद्धविरामानंतर भारत पाक यांच्या डीजीएमओ मध्ये चर्चा होणार आहे आणि त्यापूर्वी तीनही दलांच्या सैन्य प्रमुखांची आता पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासोबत ही बैठक सुरू असल्याचं सध्या पाहायला मिळतंय. यावेळी डीजीएमओच्या चर्चेपूर्वी तीनही दलाचे प्रमुख हे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या भेटीसाठी त्यांच्या निवासस्थानी दाखल झालेले आहेत. यावेळी परराष्ट्र मंत्री एस जयशंकर, त्याचबरोबर संरक्षण मंत्री राजनाथ सिंह, अजित डोवाल, त्याचबरोबर तीनही दलाचे प्रमुख या बैठकीसाठी दाखल असल्याची ही दृश्य सध्या आपल्या समोर आलेली आहेत. एकंदरीतच आज या तीनही दलांच्या या बैठकीनंतर भारत पाकिस्तानचे डीजीएमओ एकमेकांशी चर्चा करतील आणि त्यानंतर अडीच वाजता हे तीनही दलांचे प्रमुख हे पीस पत्रकार परिषद देखील घेणार. या संदर्भात अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी निरंजन कुमार यांच्याकडून. निरंजन जी, तीनही दल के प्रमुख अभी पंतप्रधान के साथ चर्चा कर रहे, क्या अधिक अपडेट?
जी देखिए, अभी से बस थोड़ी देर के बाद जो डीजीएमओ की जो बैठक होने वाली है दोनों देशों की, उसमें क्या कुछ होने वाला है, कैसे रणनीति बनाई जाएगी, क्या भारत का स्टैंड होगा, इसी को लेकर के भारत के जो प्रधानमंत्री हैं उनके आवास पर तीनों सेनाओं के अध्यक्ष और सी डी एस जो अनिल चौहान हैं उनकी एक बैठक हो रही थी कि कैसे रणनीति को तैयार किया जाए, क्या डीजीएमओ सवाल पूछेंगे, किन किन बातों पर वहां पर चर्चा होगी दोनों देशों के डीजीएमओ के बीच, इसी को लेकर के रणनीति बनाई जा रही थी प्रधानमंत्री आवास पर जो बैठक थी उसमें।
जी
क्योंकि अभी बारह बजे जो दोनों देशों के बीच जो अभी डीजीएमओ के बातचीत होगी तो उसमें अगला कदम भारत का क्या होगा, पाकिस्तान क्या कहता है, इसको लेकर के बेसिकली डीजीएमओ को एक मैसेज दिया जाएगा कि इस तरीके से बात करना है। क्योंकि आपको पता है कि अभी जो सीज फायर है, सिर्फ सीज फायर है, युद्ध की विराम हुई है, लेकिन दोनों तरफ सेना जो है अभी आमने सामने ही है। भारत की सरकार की तरफ से भी अपने सेना को कहा गया है कि एकदम मुस्तैदी पर रखें बॉर्डर पर। तो अभी सिर्फ और सिर्फ जो है युद्ध विराम है, लेकिन दोनों तरफ से जो है ना तनाव उतना ही है जितना दो दिन पहले तक था।
जी
जी
जी निरंजन जी, मगर दोपहर को ढाई बजे तीन ही सैन्य दलों के प्रमुख की पीसी होने वाली है, उसके बारे में क्या अपडेट्स?
जी देखिए, अभी जो मैंने आपसे बताया कि जो डीजीएमओ की बैठक बारह बजे होने वाली है, ये बैठक जब खत्म हो जाती है तो इस बैठक के बाद दोनों देशों के डीजीएमओ के बीच क्या बातचीत हुई, किन किन मुद्दों पर चर्चा हुई, उस उसको लेकर के वो अपने सीनियर अधिकारी से ब्रीफ करेंगे और उसके बाद ढाई बजे जो है तीनों सेनाओं के जो प्रमुख हैं वो एक बार फिर से प्रेस कॉन्फ्रेंस करेंगे और जनता को बताएंगे कि दोनों देशों के जो डीजीएमओ थे उनके बीच किन किन मुद्दों को लेकर के बातचीत हुई है, जिसमें संघर्ष विराम की भी बातचीत होगी या फिर जो लगातार जो सीज फायर जो जो किया जाता है उसको लेकर के बातचीत होगी, आगे की जो कई सारे मुद्दे हैं उसको लेकर के बातचीत होगी, वो बताएंगे इस ब्रीफिंग में।
जी जी निरंजन जी निरंजन जी, धन्यवाद इस जानकारी के लिए. त्यामुळे आता आणखी एक मोठी बातमी, विराट कोहलीनं कसोटी सामन्यांमधून आपली निवृत्तीची घोषणा केलेली आहे. हीच निर्णयाची योग्य वेळ असल्याचं आता विराट कोहली यानं म्हटलेलं आहे. त्यामुळे रोहित शर्मानं अगदी काही दिवसांपूर्वीच कसोटी सामन्यांमधून आपल्या निवृत्तीची घोषणा केली होती आणि रोहित शर्मा पाठोपाठ विराट कोहलीनं देखील कसोटी सामन्यांमधून, कसोटी क्रिकेटमधून आपल्या निवृत्तीची घोषणा केलेली आहे. त्याबरोबरच आता रोहित शर्मा म्हणजे शर्मा कोहलीची ही जी जोडी आहे ती आता कसोटी सामन्यांमध्ये पाहायला मिळणार नाहीये. त्यामुळे क्रिकेट प्रेमींसाठी ही काहीशी निराशाजनक बातमी सध्या पाहायला मिळते. एकंदरीतच रोहित शर्माच्या निवृत्तीनंतर देखील क्रिकेट प्रेमी काहीसे निराश झाले होते आणि आता त्या पाठोपाठच विराट कोहली देखील निवृत्तीची घोषणा करणार का अशी चर्चा असतानाच आज विराट कोहलीनं देखील विराट कोहलीनं देखील कसोटी क्रिकेटमधून आपल्या निवृत्तीची घोषणा घोषणा केल्याचं पाहायला मिळतंय. क्रिकेट प्रशिक्षक दिनेश लाड सर आपल्या सोबत जोडले गेले. दिनेश सर, ज्या पद्धतीनं आपण सध्या पाहतोय, रोहित शर्मानं देखील कसोटी सामन्यांमधून आपली निवृत्तीची घोषणा केली आणि आज विराट कोहलीनं देखील कसोटी सामन्यातून निवृत्तीची घोषणा केली आहे. कसोटी सामन्यातून आता शर्मा कोहलीची जोडी पाहायला मिळणार नाही.
नाही, खरोखर म्हणजे निराशाजनक गोष्ट आहे आपल्यासाठी आता, कारण दोघंही दिग्गज खेळाडू होते, दोघंही टेस्ट क्रिकेटसाठी एकदम परिपक्व खेळाडू होते, कारण त्यांचं टेक्निक खूप सुंदर होतं. त्याच्यामुळे एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे भारतीय क्रिकेटमध्ये. पण सध्याच्या घडीला आपल्याकडे त्यांच्या कॅलिबरचे बॅट्समन दिसत नाही आहेत, असं नाही की नाही आहेत, पण त्यांच्याकडे एक्सपिरियन्स खूप कमी आहे. कारण रोहित पण जवळजवळ बारा वर्ष कसोटी सामने खेळला, अकरा ते बारा वर्ष, आपण तेरा ते चौदा वर्ष खेळले, त्याच्यामुळे मोठी पोकळी निर्माण झाली. तर थोडं म्हणजे आपल्यासाठी आता डिफिकल्ट जाईल ते.
निश्चित. दिनेश सर, धन्यवाद आपण Jai Maharashtra सोबत साधलेल्या या संवादासाठी. त्यामुळे विराट कोहलीनं देखील कसोटी क्रिकेटमधून आपल्या निवृत्तीची घोषणा केलेली आहे. रोहित शर्मा पाठोपाठ आता विराट कोहलीनं देखील कसोटी सामन्यातून आपल्या निवृत्तीची घोषणा केलेली आहे. तर क्रिकेट समीक्षक दर्शन आवस्कर देखील आपल्यासोबत जोडले गेलेत. दर्शन सर, ज्या पद्धतीनं पाहतोय विराट कोहलीनं कसोटी सामन्यातून आपल्या निवृत्तीची घोषणा केली आहे, मात्र रोहित शर्मा सारखंच आता एक दिवसीय सामना विराट कोहली खेळणार अशी घोषणा करण्याची शक्यता आहे का?
येस मॅम, बरोबर आहे. ऍक्च्युली म्हणजे त्याचा मेन आता पेन पॉईंट तेच आपण म्हणू शकतो की जसं रोहित शर्माने कसोटी क्रिकेटमधून निवृत्ती घेतली, तसंच त्याला सुद्धा असं एक दिवसीय क्रिकेट, वन डे क्रिकेटमध्ये थोडं कॉन्फिडन्स मिळेल चांगलं. आता ऍक्च्युली कसं आहे की आपलं अनएक्सपेक्टेड होतं, दोघांची निवृत्तीची घोषणा आलेली आहे.
हम्म हम्म
पण आपण जर बघायला गेलो तर युथ आणि एक्सपिरियन्स या कसोटी क्रिकेटमध्ये तुम्ही म्हणजे तुम्ही ओव्हरसीज जेव्हा खेळता, बाहेरच्या देशामध्ये जेव्हा जाता खेळायला, तेव्हा तुम्हाला एक्सपिरियन्स मॅटर करत असतो.
हम्म बरोबर आहे. दर्शन सर, ज्या पद्धतीनं खरं तर क्रिकेट प्रेमींसाठी ही निराशाजनक बातमी म्हणायला हवी, एकंदरीतच रोहित शर्मा असेल, विराट कोहली असेल, या दोघांच्याही एकंदरीतच कसोटी सामन्यांमधील या खेळावरती जर नजर टाकायची झाली तर तुम्ही देखील काय सांगाल?
हॅलो,
सर, माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय?
येस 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 मॅडम, बोला.
रोहित शर्माने देखील काही दिवसांपूर्वीच कसोटी सामन्यातून निवृत्तीची घोषणा केली, आता विराट कोहलीने देखील ही घोषणा केली आहे. दोघांच्याही एकंदरीत कसोटीमधल्या कारकिर्दीबद्दल काय सांगाल?
दोघांची पण कसोटी, जसं सरांनी लाड सरांनी आता सांगितलं, मी पण ते ऐकलं, लाड सर म्हणाले की तेरा चौदा वर्ष विराट कोहली खेळतो इंडियासाठी, कन्सिस्टंट परफॉर्म करतो, ओव्हरसीज मध्ये त्याने खूप चांगलं प्रदर्शन केलेलं आहे.
हम्म
सगळ्यात जास्त त्याला सेंचुरी बाहेरच्या देशामध्ये, ऑस्ट्रेलियामध्ये किंवा आपण म्हणायला गेलो श्रीलंकेमध्ये तो चांगला खेळत होता.
हम्म
म्हणजे बाहेरच्या देशामध्ये जिकडे फास्ट ट्रॅक असतो तिथे फास्ट ट्रॅकवर विराट कोहली चांगला खेळतो. आणि रोहित शर्मा आणि विराट कोहली हे दोघांची जी दुबळी आहे, म्हणजे जी आता जे आपल्याला ते भरून काढणं फार गरजेचं आहे. त्यांना त्यांचे रिप्लेसमेंट असे असायला पाहिजे की ते ओव्हरसीज मध्ये पण आपल्या इंडियाची आपल्याला सांभाळू शकतात, चांगले खेळू शकतात. आणि जे त्या दोघांची जी कमी अशी न कमी न भासेल असं बघणं फार गरजेचं आहे. टीम मॅनेजमेंट आणि बीसीसीआय याचा काय विचार करते याचा पुढे बघणं फार महत्वाचं आहे.
निश्चित. धन्यवाद आपण Jai Maharashtra सोबत साधलेल्या या संवादासाठी. त्यामुळे एकंदरीतच खरं तर क्रिकेटप्रेमी आज आणखीन काहीसे निराश झाल्याचं पाहायला मिळतंय, कारण विराट कोहली यानं देखील कसोटी क्रिकेटमधून आपल्या निवृत्तीची घोषणा केली. या पद्धतीची पोस्ट त्यानं सध्या केलेली आहे आणि त्या पार्श्वभूमीवर आता कसोटी सामन्यातून रोहित शर्मा पाठोपाठ विराट कोहलीनं देखील कसोटी क्रिकेटमधून आपल्या निवृत्तीची घोषणा केली आहे. विराट कोहलीनं गेली तेरा वर्ष कसोटी सामन्यांमधून आपली शतकं ठोकली असतील आणि त्याच पार्श्वभूमीवर विराट कोहलीनं कसोटी सामन्यांमध्ये उत्कृष्ट अशी कामगिरी केली आणि याच कसोटी क्रिकेटमधून विराट कोहलीनं निवृत्तीची घोषणा केली आहे.